सविनय जय भीम. देशाचे गृहमंत्री अमित शहा म्हणतात की आंबेडकर, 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 आंबेडकर यांचे नाव घेण्यापेक्षा देवाचे नाव जर इतके घेतले असते तर स्वर्ग मिळाला असता. म्हणजे त्यांना काय एवढी अमित शहांना बाबासाहेबांची एवढी नफरत आहे काही समजत नाही. त्यांनी अपमान केला आहे बाबासाहेब आंबेडकरांचे, असं बोलून त्यांनी खूप मोठा अपमान केला आहे. हे भाजपवाले खूप जातीवादी आहेत. या गुंडांना कोणी निवडून देते, त्यांची लायकी तरी आहे का आंबेडकरांचे नाव घेण्याची? त्यांच्या पायाच्या धुळीची सर तरी येईल का त्यांना? गृहमंत्री झाले तर काय पण बोलतील का हे? ह्या व्यक्तीच्या मनात बाबासाहेबांविषयी किती नफरत आहे हे कळते आपल्याला. देशाचे एवढे मोठे गृहमंत्री आहेत, यांना असे बोलणे अजिबात शोभत नाही. असे मंत्र्यांच्या हातात देश गेला तर या देशाचे कसे होईल? या देशात यांना पुन्हा मनुस्मृती आणायची आहे आणि उच्च नीच असेच करायचे आहे. यांना सर्व समानता नाही पाहिजे, समानता नाही पाहिजे यांना देशामध्ये. असे बोलून त्यांनी बाबासाहेबांची टिंगल उडवली आहे. बाबासाहेब तुझ्या देवापेक्षा बाबासाहेब खूप भारी आहेत. त्यांना देशात दंगली घडवून आणायच्या आहेत. त्यांनी संविधान कधी त्यांनी वाचले का? त्यांनी वाचावं, जरा अभ्यास करावा संविधानाचा. हे विषमतावादी लोक आहेत, हे न्यायाला मानणारे नाहीत. माझा व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करा. जय भीम, धन्यवाद.